So hey guys, Mala Mummy YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही परत तुमच्या पुढे येणार आहेत नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. आणि त्याच व्हिडिओचं बनवण्याचं कारण म्हणजे बघा, मला उद्या जायचं आहे पुन्हा. तिथे आमचा लॉर्ड बुद्धावाल्या चॅनलने तिथे आमचा परत सत्कार ठेवलेला आहे. तर त्यासाठी मी चॉईस करणार आहे दोन साड्या आणि त्या तुम्हाला दाखवणार आहे. ड्रीम सिटी ड्रीम हाऊस दुकान साडी सेंटर ते एकदम फेमस आहे बोईसर या ठिकाणी. तर मी तुम्हाला घेऊन जात आहे, कारण माझ्या तुम्ही साड्या सर्व बघितलेल्याच आहेत. याच पॅटर्न असेच साडी असणार, फक्त कलर वेगळा असेल. परंतु मला ह्या 60 ग्रॅमच्याच साड्या सर्व 120 ग्रॅमची साडी आहे ही. 60 ग्रॅमच्या माझ्या पहिल्या बऱ्याच साड्या जुन्या आहेत, परंतु आता ही 120 ग्रॅमची साडी आणि ह्याच पॅटर्नमधून मी तुम्हाला दाखवत आहे. चला जाऊया आपण. आणि साडी पसंत केलेली तुम्हाला कशी वाटेल तुम्ही नक्कीच मला नंतर कळवता. त्या पहिले मी तुम्हाला पहिले साडी दाखवते. तर चला, मी आणि शिल्पा जाणार आहे. शिल्पाने मला सांगितलंय की मम्मी आता तू सर्व साड्या तुझे कलर सर्व घरामध्ये आहेत, आता मी माझ्या मनानं कलर चॉईस करते, म्हणून माझ्यासोबत शिल्पा येत आहे. तर मित्रांनो, माझ्याकडे भरपूर साड्या आहेत, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. साड्याबद्दल मला सारी कमेंट पण आलेल्या आहेत की मला मम्मीच्या खूप सुंदर आणि छान साड्या असतात. बघा, लाईट वेट साडी असते पण कॉस्टली असते, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. मला दुसरी साडी झगमग आवडत नाही, म्हणून माझी साडी लाईट वेट असते. आणि आता बघा, मी आता पाठीमागे नागपूरला गेले तेव्हा एक साडी, दोन साड्या घेतलेल्या मी नवीन. त्या पण कॉस्टली म्हणजे त्या पैठणी होत्या आणि ती सिल्क पैठणी होत्या. परंतु आता मला लाईट वेट म्हणजे 120 ग्रॅमची तुम्हाला मी सांगितलं, घातलेली पण 120 ग्रॅमचीच आहे. परंतु प्रत्येक कुठे जर जायचं असेल मला तर नवीन साडी पाहिजे, एवढी माझी म्हणजे मला आवड. मी कुठल्या औरंगाबादला जरी जायचं असेल गाईस तरी मला एक नवीन साडी असं वाटतं, किती असू द्या, प्रेस केलेला असू द्या, पण एक साडी मला नवीन असल्याशिवाय मला गावी कुठल्याच गावाला जायला माझं मन करत नाही. माझं म्हणजे मी स्वतःच मी तुम्हाला सांगायला तुमच्या पुढे ठेवीत आहे, मला एखादी नवीन साडी असल्याशिवाय मला फिलिंग येत नाही. कारण जुने आतमधले म्हणजे 8-10 दिवस पूर्वी घेतलेली असली आणि ती घातली तरी मला फिलिंग येत नाही चांगली. आणि मग मला ते काय करावं लागतं, थोडं फंक्शन जरी असलं, कोणाचं फंक्शन असलं तरी मला नवीन साडी घ्यावी लागते. आणि म्हणून आज मला तेच आता पुण्याला जाणार आहे. तर मित्रांनो, आता सर्व म्हणजे जेवढ्या लेडीज असतील तेवढ्यांना सर्व आपल्या महाराष्ट्रातल्या बऱ्याच शौकीन आहेत. प्रत्येक एवढ्या महिला शौकीन आहेत की विचारायचं काम नाही आहे. कारण प्रत्येकाला वाटतं साडीचं वजन कमी असावं. पहिले काय होतं, पहिल्या म्हणजे 10-15 वर्षा पहिले त्या अगोदर आम्हाला नवीन नवीन साड्या भरल्या भरलेल्या आल्या, तर त्या भरलेल्या साड्या 4-5 किलो वजनाच्या आल्या. ते सर्वच आमच्या लेडीजनं सगळ्या पसंत केल्या आणि त्या घेतल्या. परंतु त्या 12 घंटे साडी घालायची ताकद कोणाचीच नसते. आणि दिवसभर म्हणजे साडीला पार इकडे बघा तिकडे बघा, ते वजन इकडनं तिकडनं सुटते. म्हणून आता काय केलं, सर्व लेडीज भारी कसली साड्या असतात, म्हणजे त्याचा वेट कमी असतो, लाईट वेट तर त्याचं नावच आहे लाईट वेट. आणि वजन कमी असल्यामुळे आम्ही दिवसभर जरी साडी घातली तर इकडे तिकडे जात नाही, मात्र छान राहते. पाठीमागून पण एकदम छान दिसते साडी. आणि प्रत्येक महिलाला असं वाटतं की आता लाईट वेट साडी असावा, भले ती कमी जरी असली पण लाईट वेट आणि हलकी आणि दिवसभर काम करायला म्हणजे काही वाटत नाही. आणि मित्रांनो, मला सर्व कोसली साड्या आहेत, माझ्या भारी साड्या आहेत. तर माझ्या मुली पण फार शौकीन आहेत आणि त्या सांगतात, मम्मी तू पण ड्रेस घाल. तर मी आता पहिले नव्हते घालीत जास्ती, पण आता ह्या 10 वर्षामध्ये जास्तीत जास्त ड्रेस, जास्तीत जास्त साड्या. परंतु कधी काम असलं, फंक्शन असलं, कुठे कुठे आपला प्रोग्राम असला तर मित्रांनो मी नक्कीच त्या त्या ठिकाणी मी मात्र साडी घालते. तर चला आपण जाऊया साडीच्या दुकानात. तुम्हाला साडी कशी वाटेल तुम्ही नक्कीच मला सांगा. चला भेटूया. तुम्ही खुश राहा, आम्ही खुश आहे.
साड्या त्यांनी चॉईस केल्यात वाटतं ऑलरेडी पहिले.
चॉईस केला काय ड्रेस
चॉईस चॉईस केली का बघायची अजून?
चॉईस केली.
केली ना?
तर बघा मित्रांनो, आता आलोय आम्ही ड्रीम हाऊसमध्ये आणि सगळ्यात मोठं दुकान आहे हे. ॲडव्हर्टाईज वगैरे काही करत नाही, आम्हाला काही सांगितलंही त्यांना नाही त्यांनी. इथेच साड्या घेते. बघा साड्या सर्व आहेत, त्यातले एक दोन पसंत केल्यात मी. पुढे गेल्या साड्या का
फिनिशिंगला गेल्या. नाही तर व्यवस्थित वाटत नाही.
तर गाईज बघू शकता तुम्ही, ही साडी मम्मीने घेऊन ठेवली होती. तिला झाले घेऊन 2 दिवस.
प्युअर सिल्कची मॅडमनी पसंत केली.
फॉल बिडिंगला होती ही साडी आणि
प्युअर सिल्क का ही?
प्युअर सिल्क
छान साडी आहे, आवडली. पण मम्मीने घातलेली पण अशीच दिसते आणि ही पण थोडी
ह्याच दुकानामधली ही पण साडी याच्यामधलीच आहे.
इथलीच आहे का?
फिनिशिंग झाल्यावर मग नंतर अजून छान लुक येईल ना
फिनिशिंग झाल्याच्या नंतर
हा
तिला.
आणि अजून फिनिशिंग बाकी वाटतं साडीची, अजून
फिनिशिंग करूनच आहे.
दुसरी साडी
उद्याचा दिवस आहे, उद्या भेटेल
मी आज संध्याकाळी देणार आहे. पण कशी वाटली तुम्हाला?
संध्याकाळ.
लाल कलरमध्ये माणूस जरा डिम कलर दिसतो.
साडी कशी वाटली असेल तर तुम्ही ते नक्कीच कमेंट करून सांगा आम्हाला.
अधिक मी डीम आहे, मी आता तशी जास्त हे नाही, डीम कलर आहे माझा, म्हणून याच्यामध्ये जास्त डीम दिसते.
कॉटन प्युअर कलर आहे
तर बऱ्याच वर्षाने मला लाल साडी म्हणजे आहेत माझ्याकडे बऱ्याच. लाल याच्यातलीच आहे ना रेड कलर मला एकदम
रेड कलर.
वेगळे
भरपूर आहे.
भरपूर आहे.
कपाट उघडल्यावर माहिती पडेल.
कलर तर मला नाही वाटत की जेवढं असेल तेवढं कमी असेल की मॅडमकडे साड्यांच्या. मॅडमकडे कलेक्शन एवढं आहे. माझ्याकडे नेहमी येऊन मॅडम 4 साड्या 5 साड्या आणि सर्व हेवी हेवी साड्या.
नाही नाही, पण
की लाईट वेट पाहिजे मॅडमला आणि प्युअर सिल्क आणि रिच लुक पाहिजे.
फक्त लाईट, हां
भपका नाही आवडत मॅडमला, लाईट वेट आवडते मॅडम.
लाईट वेट पाहिजे. जेवढी महाग असेल तेवढी.
रेंजचा सवाल नाही, पसंतच्या व्हॅल्यू आहे. भले ती 10,000ची असो की 10 लाखाची, पसंतची व्हॅल्यू आहे.
मागची किती? पहिली कितीची दिली तुम्ही ती सिल्क पैठणी?
एक मॅडमनी आता प्रोग्राम होता तर पैठणी नेली प्युअर मध्ये, 16,000ची साडी मॅडमनी पैठणी नेली.
हा, तर हे बघा गाईस, मी आले माझ्या सासूबाईला घ्यायसाठी. त्यांना मी सांगितलं का मी उद्या पुण्याला जाणार आहे आणि तुम्ही मग शिल्पाकडे चला 2-4 दिवस. तर काय म्हणणं आहे तुमचं?
जनता इकडं मला करमत आहे ग आणि हवा लागती तर तुझ्या फलाटामध्ये मला कोंडून कोंडूनच वाटतंय. इकडं मला जरा बरं लागत आहे.
पण 2-3 दिवस चला, काय होतं का जिरतच नाही का जीवन?
नाही, मी जेवले ना मला ॲसिडिटी पकडली. मग काय करावं बाबा, मग मला वाटतंय इकडे हिंडते पोर इकडे येते.
काय पकडते?
दुकानाकडे जाते, दुकानाजवळ बसते.
ॲसिडिटी.
काय पकडते मा?
ॲसिडिटी हो ना, तेच होतंय मग मला.
ॲसिडिटी. तर मित्रांनो, उद्या आमच्याकडे लॉर्ड बुद्धा चॅनलवाले, TV चॅनलवाले येणार आहेत.
उद्या?
हा, उद्या येणार आहे. तर आम्हाला त्यांनी अशी माहिती दिलेली आहे की लॉर्ड बुद्धा चॅनलचा सेटअप आपण, हा, लॉर्ड बुद्धाचा सेटअप आपण बोईसरला पण एक ऑफिस टाकूया. तर उद्या काय बोलते तर ते नक्कीच आम्ही तुम्हाला सांगू. त्या पहिले आमच्या दोघी सासू सुनाचं हे ऐका, डिस्कस ऐका. तर मग तुम्हाला काही इकडनं येऊच वाटत नाही का फ्लॅटवर?
नाही ना, पण आता तू म्हणती तर येते बाय मी 2-4 रोज तिकडं. माझे लेक नाते आहेत माझ्या तिकडं, येते. तू म्हणते मग तुझं मन नाही मोडी, येते मी.
2 दिवस मग तुम्हाला ॲसिडिटी होती ना जास्त, तर जरा ते आपलं हे औषध घ्या.
औषधी घे. हा.
आम्हाला येईपर्यंत मग शिल्पाकडे कोणी नाही आहे ना.
राहते ना मग.
तर हां, तर 2 दिवस राहा मग.
बरं.
लल्लू आहेच तशी म्हणा, पण तुम्ही दोघी जणी असल्या मग एवढ्या मोठ्या घरामध्ये हे होते ना जरा <laughs> तिला, म्हणून तुम्ही राहा.
हा. होय बाय. बाई लोक सांगते माया सुनाची काय काय कीर्ती व्हायला लागली, तर मी इतकी खुश व्हायला लागले. लोक सांगते तर ऐकिते मी, तर मी दंगय दंग व्हायला लागले की कायच हे बाय भगवंतानं माझ्या लेकराला कितीच इतकं भगवंतानं देणगी दिली आणि काय काय करतेत माझ्या भगवंतासाठी मला लेकर सून, मी इतकी खुश आहे बाई. काय माझ्या सुनानं आणि माझ्या लेकानं काय इतकी हे केली बाई, दुनियाभरचं माझ्या लेकानं सुनानं भगवंताचे आड बांधेत काय काय केलंय, काय कौतुक केलंय. साऱ्या जालना जिल्हा औरंगाबाद साऱ्या चौकड माझ्या लेकाची सुनाची किती चालली, तर मी लयच आनंदी आनंद आहे. मला आनंद माझा गगनात मावत नाही. मला बाया सांगतात काय तुमचा लेक आणि तुमची सूनबाई त्याला लाडबुधावर काय असं होतंय.
लॉर्ड बुद्धा चॅनलवर. हा.
लाड बुद्ध चॅनावर तुमची लेखन सुनमणी बाई काय कौतुक केलं होतं ना. इतके हार बांधायचेत माझ्या सुनाला, किती 28 हार बांधायचे. एवढं कौतुक केलंय बाई, तर गंगणात माझा आनंद मात नाही.
तर गाईस, म्हणजे आत्याचं म्हणणं आहे, पुढे लाडबुद्धा चॅनलवर त्या गेल्या होत्या तिकडे काटकर पाड्यामध्ये बोईसरला, त्या ठिकाणी त्यांना बाया सांगत होत्या का तुमची सून आणि तुमचा लेक लॉर्ड बुद्धा चॅनलवर आम्हाला दिसले.
हा.
तर त्यांनी अजून त्यांना काय टीव्हीवर बघितलं नाही का तुम्ही?
नाही, मला कोण दाखवितंय आता, मला माहिती झालं. मी ज्या पोरायला म्हणलं, अरे मला दाखवा, मला दाखवा, तेव्हा त्यानं पोराने चालू केलं.
तर मग यांना काही दाखवलं नव्हतं, अचानक सांगितलं त्यांना. तर खरंच मित्रांनो, आता काही सगळं सोडून म्हणजे फक्त आणि फक्त कार्य आणि आपलं आपलं कार्य सोडायचं नाही आपण भगवान बुद्धाचं. आणि उद्याच्याला खरंच आमच्या लॉर्ड बुद्धा चॅनलवाले, TV चॅनलवाले लोक येणार आहेत, सर्व टीम येणार आहे आमच्याकडे. आणि मग आपण सेटअपसाठी तिथे आपले आंबेडकर हॉल किंवा आपलं ऑफिस वंचित बहुजन आघाडीचं ते दाखवणार आहे आम्ही. तर मित्रांनो, जेव्हा बाबासाहेब आंबेडकर लंडनला जातात आणि तिथे शिक्षण घेण्यासाठी, तेव्हा रमाबाई आंबेडकर घरी असतात. तेव्हा म्हणजे यांच्या राज्यामध्ये स्वतःच त्यांनी म्हणजे दुसऱ्याने गीत रचलेले, मग परत ह्या त्या बोलायच्या. तर रमाबाई कशी वाट बघतात बाबासाहेब आंबेडकरांची, तर ह्या तुम्हाला गीतामधून सांगत आहेत.
हा, मग बाई.
म्हण.
येणार दुरून धनी, येणार दुरून, येणार दुरून धनी, येणार दुरून. कालच पतर पडल हातात, येणार होते धनी मना धुरी, येणार होते धनी मना धुरी. रामजीची सून काय गेली आनंदून, रामजीची सून गेली आनंदून, येणार दुरून धनी, येणार दुरून, येणार दुरून धनी, येणार दुरून. रामजीची सून काय गेली आनंदून, रामजीची सून गेली आनंदून, येणार दुरून धनी, येणार दुरून, येणार दुरून धनी, येणार दुरून. कालच पतारा पडल हातात, येणार होते धनी मना धुरी, येणार होते धनी मना धुरी. पाही टकलावून रामजीची सून, पाही टकलावून, येणार दुरून धनी, येणार दुरून.
ठीक आहे, ठीक आहे, चला, <laughs> एकदम छान. मित्रांनो, मला काही आवाज नाही, मी काही गाणं बोलत नाही. आताचा चांगला आवाज आहे आणि ते खरंच बाबासाहेबांच्या जीवनावर फार मोठे मोठे पद बोलायच्या, गीत बोलायच्या. तर खरंच तुम्हाला कसं वाटलं त्यांचा आता पण आवाज, त्यांच्या आवाजामध्ये खरोखर दम आहे. तुम्हाला आम्ही पुण्यात भेटणारच आहेत आणि तोपर्यंत तुम्ही आम्हाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, नमो बुद्धाय. चला, लवकरच भेटूया आपण.